नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पुन्हा एकदा मोफत गृहोपयोगी वस्तूंचा संच म्हणजेच भांडे किट वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, नक्की कधीपासून भांडे संच वाटप सुरू होईल आणि ती कोणकोणत्या लाभार्थ्यांना सर्वात आधी मिळेल, वाटप कशा पद्धतीने केलं जाईल याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की किती तारखेपासून बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच वाटप केला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेल्या तीन महिन्यांपासून सरकारच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत गृह उपयोगी तीस भांड्यांचा संच वाटप करायला सुरुवात झालेली होती आणि या भांड्यांच्या किट बऱ्याच लाभार्थ्यांना वाटप देखील केलेले आहेत. मात्र मध्येच लोकसभा निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू झाली आणि या योजनेअंतर्गत भांडे वाटप करण्यास स्थगिती देण्यात आली. मित्रांनो, या भांडे संच किटसाठी बऱ्याच पात्र लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत, मात्र त्यातील काही लाभार्थ्यांना आजपर्यंत ही किट मिळालेली नाही. तसेच काही कामगारांनी अर्ज करण्याआधीच ही योजना बंद करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण कामगारांना या योजनेअंतर्गत भांडे वाटप नक्की कधी सुरू होईल याची आतुरता लागलेली आहे. मित्रांनो, त्या कामगारांची आता आतुरता संपलेली आहे. मित्रांनो, आता त्या कामगारांना लवकरच या गृहोपयोगी वस्तूंची किट वाटप करायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणते भांडे या किटच्या माध्यमातून मिळणार आहेत याची थोडक्यात माहिती पहा. एकूण सतरा प्रकारच्या तीस वस्तू तुम्हाला या किटमध्ये मिळणार आहेत. त्यामध्ये ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, तीन प्रकारचे झाकणासह पातेले, वरण वाटपाचा मोठा चमचा, भात वाटपाचा मोठा चमचा, पाण्याचा दोन लिटरचा जग, मसाला डब्बा सात भागाचा, त्यानंतर झाकणासह डब्बा तीन प्रकारचा म्हणजे चौदा इंची, सोळा इंची आणि अठरा इंची, तसेच परात, प्रेशर कुकर पाच लिटरचा असणार आहे, तसेच स्टीलची कढाई तुम्हाला मिळणार आहे आणि मोठी स्टीलची टाकी झाकणासह आणि वगराळासह अशा प्रकारच्या सतरा प्रकारच्या तीस वस्तू या किटमध्ये असणार आहेत. तर मित्रांनो, आता हे वाटप नक्की किती तारखेपासून सुरू होणार आहे पहा. मित्रांनो, दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी देशातील लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि हा निकाल लागल्यानंतर लगेच आचारसंहिता उठवली जाणार आहे. आचारसंहिता संपल्यानंतर येत्या दहा तारखेपासून बांधकाम कामगारांना या गृहोपयोगी वस्तूंचा वाटप केला जाणार आहे. सर्वात पहिले आधीपासून क्लेम केलेल्या पात्र लाभार्थ्यांना या किट पुरवल्या जातील आणि त्यानंतरच पुढील नवीन अर्ज स्वीकारले जातील.
मित्रांनो, या योजनेसंदर्भातील नियम, अटी व संपूर्ण माहिती तुम्हाला जर पाहायची असेल तर या संदर्भातील परिपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.